दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावामध्ये महिला आणि पुरुष मतदारांनी मतदानापेक्षा पाण्याला अधिक पसंती दिली. मतदान करण्याच्या रांगेपेक्षा पाणी भरण्यासाठी लागलेल्या रांगा मोठ्या दिसून आल्या. सोलापूर शहरापासून केवळ अठरा किलोमीटर अंतरावर असलेले दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव आहे. हे गाव जिल्ह्याच्या सीमावर्ती भागामधील गाव आहे. गेल्या दोन दशकांपूर्वी बऱ्याच प्रमाणामध्ये बागायती असलेल्या शिवारामध्ये आज पाण्याअभावी बागा इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहेत. जिथं पिण्याच्या पाण्यासाठी रात्रंदिवस जागल्याप्रमाणे फिरणारे ग्रामस्थांच्या शेतातील विहिरी कोरड्या पडल्या आहेत. कासेगाव ग्रामपंचायतीनं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या विहिरी आणि आडाच्या पुढे जात गावाला पाणी पुरवठा योजना आणली. या योजनेच्या विहिरीचा तळ कायम उघडा पडल्यानं पुढील पर्याय म्हणून पाझर तलावाच्या भरावाजवळ पंचायतीने विहीर घेतली. या विहिरीतून काही वर्षे पाणी घेण्यात आलं. गेल्या चार पाच वर्षामध्ये पावसाच्या घटत्या प्रमाणामुळं तलावही कधी भरले नाहीत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वत्र मताधिकार बजावण्यासाठी मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. याचवेळी कासेगाव येथे मतदान केंद्रावरील मतदारांच्या रांगेपेक्षा मोठ्या रांगा पिण्याचं पाणी भरण्याकरता लागल्या होत्या. येथे पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष असल्यानं मतदार महिला आणि पुरुष मंडळींनी मतदानापेक्षा पाण्याला अधिक पसंती दिल्याचं दिसून आलं. येणाऱ्या काळामध्ये कासेगावातील पाणी प्रश्न सुटावा अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.